नमस्कार मंडळींनो, तर 26 जानेवारीचा दिवस आम्ही जिजाला तिरंगा कलरमध्ये तयार केलेलं होतं आणि हा पंखासुद्धा घेतलेला होता जो तिरंगा कलरमध्येच होता आणि खूप सारे तिचे फोटोज काढले. तीसुद्धा खूप साऱ्या पोजेस देत होती फोटोसाठी. तिला माहिती आता आम्ही तयार झालेलो आहोत आणि आता कुठेतरी बाहेर फिरायला मला नेणार आहे, म्हणून ती खूप खुश होती. आणि या खुशीमध्येच तिने खूप साऱ्या चांगल्या चांगल्या हसत हसत पोजेस दिल्या फोटोच्या आणि आम्ही खूप सारे फोटोसुद्धा काढले. हा व्हिडिओ लेट टाकण्याचं कारण असं की मला मध्येच व्हायरल फीवर झालेला आणि त्यामुळे काही कामच जमत नव्हती, वेळसुद्धा मिळत नव्हता, तर वेळात वेळ काढून हा व्हिडिओ ॲड केलेला आहे. बाहेर कुठे फिरायला गेलो की जिजा फिरताना पप्पाकडे, पण हॉटेलमध्ये बसलो किंवा कुठे खायला बसलो की जिजा मम्मीकडेच बसते. मम्मीकडे का बसते? कारण तिला माहिती आहे पप्पा काही खायला घालणार नाही, म्हणजे हे नको खाऊ, ते नको खाऊ, हे तेलकट, ते असं ते तसं. पण मम्मा सगळं थोडं थोडं का होईना तोंडाला चव लावतेच लावते. कारण आपण जे खातो ते मुलांना देणंसुद्धा तेवढंच, त्यांनासुद्धा ती चव कळू दे असं मला वाटतं. म्हणून मी जिजाला थोडं थोडं का होईना टेस्ट करवते, जे हायजेनिक असेल तेच नक्की. आणि नंतर आम्ही गेलो जवळच्या ओरियन मॉलमध्ये. ओरियन मॉलमध्ये सुद्धा प्रजासत्ताक दिनाचं खूप छान असं डेकोरेशन केलेलं. आम्ही तीच थीम धरून थोडेफार फोटोज काढले. डीमार्टमध्ये जाणं शक्यतो आम्ही टाळतो, कारण डीमार्टमध्ये खूप सारी गर्दी असते आणि तिथे वेळ मिळत नाही तसं जायलासुद्धा आणि फिरायलासुद्धा. तर आमची फर्स्ट ट्रिप होती ही जिजाला ट्रॉलीमध्ये बसवायची आणि ह्या ट्रॉलीमध्ये फर्स्ट टाईम आम्ही रिलायन्समध्येच गेलो जिजाला घेऊन आणि जिजा ट्रॉलीमध्ये बसलीसुद्धा काही न रडता. थोडं बाजूला ताई होत्या, त्यांनी थोडीशी मदत केली जिजाला बसवताना. आणि हे बघा, ही खुशी बघा ट्रॉलीमध्ये बसल्याची. आजूबाजूला ती बघून खूप खुश होत होती. जिजाला खूप मजा वाटत होती ट्रॉलीमध्ये बसून फिरतानासुद्धा. तिला तर बाहेर फिरताना तर मजाच वाटते. आमच्यावरच गेली आहे म्हणजे फिरायचा शौक तर तिला आलेलाच आहे. तसं ती आजूबाजूला सगळ्या गोष्टी बघत होती आणि आम्हालासुद्धा खूप छान वाटलं जिजाला फर्स्ट टाईम असं ट्रॉलीमध्ये बसवायला. इवन आतापर्यंत डीमार्टला वगैरे सगळीकडे फिरताना दुसरी लहान मुलं बघितलेली आहेत ट्रॉलीमध्ये. आमची स्वतःची मुलगी ट्रॉलीमध्ये आज बसताना बघून मस्त वाटलं, खूप छान वाटलं. नंतर सगळी शॉपिंग करून शेवटी काय, मी हमाल आणि पप्पांकडे ही कमाल. तर राहुलने जिजाला घेतलेलं चॉकलेट, काय ती सोडे ना, खाऊ नाही घातलं आहे चॉकलेट, पण चॉकलेटचं बघा तिला मोह बघा, नव्हती सोडत चॉकलेट. आत्तापासूनच तिला चॉकलेटची सुद्धा आवड लागली आहे, गोड खायची. बाहेर किती फिरलो, किती दिवस संपला तरी आम्ही थकत नाही बाहेर फिरून, आम्हाला कंटाळा येत नाही. तर हे बघा, आता खूप वेळ आम्ही बाहेर आहोत, खूप वेळ आम्ही बाहेर फिरतोय, पण जिजा कंटाळलेली नाही आहे. तिला थोडंफार जरी काही बाहेर खायला वगैरे दिलं ना तरी ती शांत राहते. आम्ही काही कॅरी केलं नव्हतं, कारण आम्हाला वाटलेलं आम्ही लगेचच्या लगेच लवकर रिटर्न घरी येऊ, जे काही महत्त्वाचं सामान घ्यायचं आहे थोडंसं मॉलमध्ये फिरून वगैरे रिटर्न येऊ, पण तसं झालं नाही. मग रात्री उशीर झाला म्हणून आम्ही डिनरला भगत ताराचंदमध्ये गेलो आणि तिथे जाऊन आम्ही जेवण घेतलं.
तर तिथे खिचडी भात ऑर्डर केलेला. हा खिचडी भात जिजाला खूप आवडतो आणि तीसुद्धा खात होती. मम्मा भरवते, जिजा खाते. रबडीसुद्धा घेतलेली, तीसुद्धा जिजाला भरवली. आणि त्यानंतर घरी आल्यानंतर थोडेफार आम्ही फॅमिली फोटोशूट केले. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.